नमस्कार, मी जयश्री. जयश्री रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे समुद्र खाडीतील खेकड्यांचा रस्सा कसा बनवायचा. तर अगदी सोप्या पद्धतीत मी तुम्हाला आज दाखवत आहे कसा बनवायचा खेकड्याचा रस्सा रेसिपी. मग वेळ न वाया घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूया आणि पहा त्याचा संपूर्ण व्हिडिओ. चॅनलवर जर माझ्या तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब जर केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. आणि आपण आता पाहूया खेकड्याचा रस्सा रेसिपी. तर इकडे खेकडे हे आणलेले आहेत आणि मी खेकडे घेतावेळीच कट करून आणलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा खेकडे घेतावेळीच व्यवस्थित कट करून आणायचे आणि घरी आणल्यानंतर स्वच्छ करून घ्यायचे. हे जे आहे ते वाटण आहे, कांदा खोबरं, नेहमीच आपलं जे वाटण असतं तेच आहे. कांदा आणि सुकं खोबरं भाजून घेतलं, त्यानंतर मिक्सरमध्ये हिरवी मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर हे सर्व घालायचं. थोडंसं पाणी घालून मिक्सरला मसाला बारीक असा वाटून घ्या. तरी ते आता मिक्सरला मसाला वाटून झालेला आहे. आता गॅसवरती एक पातेले ठेवा, त्यामध्ये तेल घाला. जितकं तुम्हाला खेकड्याच्या रश्श्याला अगदी झणझणीत तर्री हवी असेल तर थोडंसं जास्तीचं तेल घातलं तरी चालेल. त्यानंतर एक तेजपत्त्याचं पान घाला, बारीक चिरलेला एक छोटा कांदा घाला, बारीक चिरलेला एक छोटा टमॅटो घाला, अर्धा चमचा हळद घाला, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धना पावडर आणि जो मसाला वाटलेला आहे तो घालायचा. त्यानंतर सर्व मसाला मिक्स करून घ्या. तेलामध्ये छान असा मसाला भाजला जातो. तरी ते छान आता असा मसाला भाजल्यानंतर हा जो मसाला आहे तो मी कोल्हापुरी मसाला वापरत आहे. तुम्ही तुमच्याकडे जो मसाला आहे तो वापरा. असा तेल सुटेपर्यंत मसाला व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्या. त्यानंतर स्वच्छ केलेले सर्व खेकडे घाला आणि हे खेकड्याचे नांगे जे आहेत ते काढून तुम्ही खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरमध्ये बारीक करून गाळून ते जे खाली पाणी पडतं ते तुम्ही ह्या खेकड्याच्या रश्श्यामध्ये घालू शकता. मी सर्व पूर्ण असेच ते खेकड्याचे नांगेसुद्धा रश्श्यामध्ये वापरलेले आहेत आणि सर्व असं मसाल्यामध्ये खेकडा तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा.
तर इथे आता सर्व खेकडे हे मसाल्यामध्ये मिक्स करून झालेले आहेत. त्यानंतर आता वरती ताटावरती आपण पाणी ठेवायचं. आतल्या आत वाफेवरती तो खेकडा थोडा मसाल्यामध्ये शिजू द्यायचा, 2 मिनिटासाठी पाणी ठेवायचं. तर हे पहा, छान असा आता वाफेवरती तो खेकडा मसाल्यासहित शिजलेला आहे. आणि परत एकदा ते सर्व मिक्स करून घ्या. सर्व असं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर जे आपण वरती ताटामध्ये जे गरम पाणी ठेवलं होतं ते सर्व पाणी खेकड्यांमध्ये घालायचे. आणखीन तुम्हाला थोडं पाणी हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घालायचं, पण गरम पाणीच घालायचं. म्हणजे आपल्या खेकड्याचं प्रमाण, मसाल्याचं प्रमाण बघून ह्याच्यामध्ये पाणी तुम्ही वाढवू शकता. आणि सर्व इथं मिक्स करून घ्या व्यवस्थित. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घाला. गॅसची फ्लेम बारीक ठेवा. तर हे पहा, उकळी आल्यानंतर याच्यामध्ये कोथिंबीर घाला. कोथिंबीर घातल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आणि बारीक गॅसवरती मसाल्यांमध्ये खेकडा छान शिजवून घ्यायचा. 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आणि 2 ते 3 मिनिटात मस्त आपल्या खेकड्याचा रस्सा शिजला जातो. खेकडा शिजायला का जास्त वेळ लागत नाही. तर इथे छान असा आता खेकड्याचा रस्सा तयार झालेला आहे आणि खूप छान असा खेकड्याच्या रश्श्याचा वास सुटलेला आहे. मला तरी खूप तोंडाला पाणी सुटलेलं आहे, तुमच्या पण ना? मग चला तर मग आता आपण हा खेकड्याचा रस्सा मस्त एका डिशमध्ये सर्व करूया. मग कोणाकोणाला आवडतो खेकड्याचा रस्सा कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट नक्की करा. आणि अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत मी दाखवलेला आहे खेकड्याचा रस्सा. आणि इतर सर्वच माझ्या रेसिपी अगदी घरात ज्या वस्तू तुमच्या सर्वांच्या असतात त्याच वस्तूंमध्ये मी साध्या आणि सिंपल माझ्या रेसिपी असतात. तुम्हाला नक्की आवडतात. कमेंट बॉक्स मला मध्ये कमेंटही देता, माझ्या रेसिपी इतक्या आवडीने बघता तुम्ही, त्याबद्दल खरंच मी तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून आभार मानते. आणि इथे मी आता खेकड्याचा रस्सा हा सर्व केलेला आहे एका छोट्या कढईमध्ये. तर मी खेकड्याच्या रश्श्यासोबत ज्वारीची भाकरी बनवलेली आहे. तुम्ही कोणत्याही भाकरीसोबत खाऊ शकता, तांदळाची, बाजरीची, ज्वारीची किंवा चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. आणि मस्त वरून कोथिंबीर घाला.
ही जर माझी आजची तुम्हाला खेकड्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचे, खात राहा, आनंदात राहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच आपल्या सर्वांच्या आवडीच्या रेसिपी घेऊन जयश्रीज रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.